परंतु असो, आम्ही या बाबतीत न डगमगता काही ना काही उद्योग आमचे सुरूच असतात. हे बघू शकता, शेती पूरक व्यवसाय म्हणून हे एक छोटंसं कोंबडी पालन आमचं आम्ही सुरू केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं या गावरानी कोंबडी पिल्लांसोबत कशी बागडत आहे, तुम्ही बघू शकता. इवलेसे इवलेसे पिल्लू आहेत हे, मस्त तिथं त्यांच्या आईसोबत झाडींमध्ये फिरताना दिसत आहेत. हे आमच्या फार्म हाऊसवरचा व्ह्यू आहे. तर बघू शकता इकडे तुम्हाला काहीतरी आवाज येत असेल, तर इकडे आमची बकरी आहे, बघू शकता. काय ग काय. आणि हा आमचा बाकी शेताचा व्ह्यू आहे इकडे. तर तुम्ही बघू शकता आपल्या इकडे शेत आहे. शेतात आपण शेवगा लावलेला होता.